नमस्कार, प्राईम पॉइंटमध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. उद्धव ठाकरे बांधावर, भाजपला बसवलं धाब्यावर, हा माझा व्हिडिओचं शीर्षक आहे. आता हे शीर्षक बघितल्यानंतर तुम्हाला गंमत वाटेल, पण खरंच उद्धव ठाकरे जे आहेत ते ॲक्शन मोडमध्ये आलेले आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंनी आज पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये त्यांनी जाहीर केलेलं आहे की 5 दिवस मी मराठवाड्याचा दौरा करणार आहे. शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत, अगदी कर्जमाफीपासूनचे जे प्रश्न आहेत ते सोडवल्याशिवाय आता मी शांत बसणार नाही आहे. तुम्हाला असं वाटलं असेल की मतचोरी, मतदार याद्यांमधले घोळ यामध्येच शिवसेना गट, उद्धव ठाकरे गट अडकतोय की काय, पण अजिबात नाही. आता वेगवेगळे प्रश्न आम्ही लोकांच्या समोर घेऊन येणार आहोत आणि बळीराजाचा प्रश्न मी मार्गी लावणार आहे. नेमकं उद्धव ठाकरे पत्रकार परिषदेत काय म्हणालेत, 5 ते 9 नोव्हेंबर हा जो त्यांचा मराठवाड्याचा दौरा आहे त्यामध्ये ते नेमके काय करणार आहेत हे सगळं आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधनं. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, अर्थात आमचं चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स, खूप सुंदर कमेंट्स असतात, त्यामुळे कमेंट्स जरूर करा. मंडळी, 2 दिवसापूर्वीच आपण बघितलं सत्य मोर्चा झाला. सत्य मोर्चामधनं महाराष्ट्रातल्या सगळ्या विरोधी पक्षांनी या महायुती सरकारसमोर जळजळीत सत्य ठेवलं की या महाराष्ट्रामध्ये मतचोरी होतीये, या महाराष्ट्रातल्या मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत आणि हे घोळ जोपर्यंत निस्तरले जात नाहीत तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आम्ही घेऊ देणार नाही, असा सणसणीत उत्तर या सत्य मोर्चामधनं देण्यात आलेलं आहे. आता याला उत्तर देणारी पत्रकार परिषद आज भाजपच्या आशिष शेलारांनी घेतली. आशिष शेलारांनी याला उत्तरं दिलेली आहेत. आशिष शेलारांनी जे अल्पसंख्याक आहेत त्यांची दुबार नावं कशी मतदार यादीमध्ये आहेत हे त्यांनी समोर आणलं. म्हणजे थोडक्यात आशिष शेलारांनी आजच्या पत्रकार परिषदेमध्ये ही मांडणी केली की लोकसभेमध्ये तुम्ही जिंकलात ते कुठल्या आधारावर, तर मुस्लिम समाजाच्या मतदार म्हणजे त्यांचा जो मतदारामध्ये जी नावं आहेत ती दुबार नावं आहेत आणि अशी दुबार नावं कुठे कुठे आहेत, त्यामुळे तुमचे उमेदवार कसे जिंकलेत हे सगळं आशिष शेलारांनी मांडणी केली. मांडणी चांगली केली, निश्चित चांगली केली. उत्तर बरोबर काय उत्तराला प्रत्युत्तर चांगलं दिलं, हो निश्चित दिलं. पण आशिष शेलारजी, एक गोष्ट तुम्ही मान्य केलीत जी आतापर्यंत तुम्ही मान्य करत नव्हतात, ती गोष्ट म्हणजे होय मतदार याद्यांमध्ये गोंधळ आहे हे तुम्ही मान्य केलं. म्हणजे विरोधक जे सांगतायत आतापर्यंत सांगू पाहत होते, ज्याला तुम्ही मान्य करत नव्हतात ते आज तुम्ही मान्य केलंय.
याचा अर्थ एक गोष्ट उघड झाली की महाराष्ट्रामध्ये मतचोरी झाली आहे, महाराष्ट्रामधल्या मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत आणि हेच तर विरोधक सांगतात की हे घोळ आधी निस्तरा. ही आशिष शेलारांची पत्रकार परिषद झाल्यानंतर लगेचच उद्धव ठाकरेंची अर्ध्या तासामध्ये पत्रकार परिषद झाली. उद्धव ठाकरेंना विचारलं की आशिष शेलारांनी हे हे मुद्दे मांडलेत. उद्धव ठाकरे म्हणले की याचा अर्थ आशिष शेलारांचं आपण कौतुक करूयात की भाजपमधनं कोणीतरी धाडस दाखवलं की होय मतदार याद्यांमध्ये घोळ आहेत, मतचोरी झालेली आहे आणि म्हणून मी आशिष शेलारांचं कौतुक करतो असं उद्धव ठाकरे म्हणाले. पण आता मुद्दा आपला वेगळा आहे. उद्धव ठाकरे ऍक्शन मोडमध्ये आलेले आहेत. उद्धव ठाकरेंनी आज पत्रकार परिषदेमध्ये हे सांगितलं की 5 नोव्हेंबर ते 9 नोव्हेंबर असा 5 दिवसांचा मराठवाड्याचा दौरा उद्धव ठाकरे करणार आहेत. तो का करणार आहेत? तर आपल्याला माहिती आहे की या मागच्या पावसाळ्यामध्ये, यंदाच्या पावसाळ्यामध्ये इतका पाऊस पडलाय मराठवाडा भागामध्ये किंवा विदर्भातल्या काही भागामध्ये, इकडे सोलापूर पश्चिम महाराष्ट्रामधल्या काही भागांमध्ये इतका पाऊस झालाय की शेतकऱ्यांचं पीक वाहून गेलं, शेतकऱ्यांची शेती वाहून गेली. एवढंच नाही तर काही शेतकऱ्यांच्या शेतीतली माती वाहून गेली आहे की आता त्यांच्यासमोर प्रश्न असा आहे की आता पुन्हा जर पेरणी करायची असेल तर ती पेरणी कुठे करायची, याच्या पुढे पिकं कशी घ्यायची? बरं, नुकसान तर इतकं होऊन बसलेलं आहे आणि म्हणून हा बळीराजा जो आहे तो मायबाप सरकारकडे एकच मागणी करतोय की आम्हाला मदत करा, आमचं कर्ज माफ करा. शेतकरी कर्ज काही हौसेपोटी घेत नाही. सोनं नाणं, घर बांधायचंय, मुलाचं लग्न करायचंय, मुलीचं लग्न करायचंय म्हणून तो बँकेतनं कर्ज घेत नाही. तो आपल्या शेतीमध्ये जे सोनं आहे, जे पिकाच्या रूपाने उगवतं, ते सोनं पेरणं, त्या धान्याची पेरणी करण्यासाठी तो कर्ज घेतोय. कीटकनाशकं विकत घेण्यासाठी तो कर्ज घेतोय. आणि हे कर्ज घेतल्यानंतर या शेतकऱ्याच्या नशिबी, कारण त्याचं सगळी शेती अवलंबून पावसावर आहे, मग जर कधी पावसाने पाठ फिरवली तरी नुकसान, अतिरिक्त पाऊस आला तरी नुकसान. आज तर सरासरीपेक्षा दुप्पट ते तिप्पट पाऊस झालाय, म्हणजे ढगफुटी सदृश पाऊस झालाय अनेक ठिकाणी. मग अशा वेळेला या शेतकऱ्याची मागणी काय चुकीची आहे? आणि सरकार महायुतीचं सरकार आहे, आम्ही शेतकऱ्याला कधी उघड्यावर सोडणार नाही. हे सरकार बळीराजाचं सरकार आहे, हे सरकार गोरगरिबांचं सरकार आहे, हे सरकार सामान्यांचं सरकार आहे. कुठे आहे? फक्त बोलण्यात आहे.
काय केली आहे शेतकऱ्यांना मदत, किती केली गेली आहे? मुख्यमंत्र्यांनी आता नुकतीच घोषणा केली की आम्ही शेतकऱ्यांसाठी इतके हजार कोटी रुपये जाहीर केलेले आहेत. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला याच्यामध्ये किती रुपये मिळणार आहेत? 80,000 90,000 रुपये. त्याचं नुकसान किती झालंय? त्याचं नुकसान झालंय 2-2.5 लाखाचं. कसं होईल त्याचं? पूर्ण कर्जमाफी करा, आमची कर्जमाफी करा म्हणून शेतकरी मागं लागलाय, तर कर्जमाफीचं नाव अजून हे सरकार घेत नाही आहे. केंद्राकडनं मदत त्याचं नाव नाही आहे. मुख्यमंत्री म्हणालेत की आम्ही केंद्राकडनं मदत मागतो आहोत, आम्ही केंद्राकडे कळवू, पण अजूनपर्यंत राज्य सरकारचा केंद्र सरकारला मदतीच्या बाबतीतला प्रस्ताव गेलाय का? नाही गेलेला. मग कधी जाणार आहे तो आपल्याला माहिती नाही. ही स्थिती म्हणजे थोडक्यात जो बळीराजा आहे तो उघड्यावर आहे. आता नुकतंच बच्चू कडूंच्या अध्यक्षतेखाली, बच्चू कडूंच्या निदर्शनाखाली मोठा मोर्चा झाला, आंदोलन झालं. काय झालं? तेही आंदोलन सरकारनी मिटवून टाकलं. बच्चू कडूंनी ते कसं मान्य केलं ते बच्चू कडूंनाच माहिती आहे. पण जूनच्या वर्ष अखेर, जून महिना अखेरीपर्यंत आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू हे आश्वासन त्यांनी बच्चू कडूंना दिलं. लक्षात घ्या, जून महिना म्हणजे अजून 8 महिने, 7-8 महिने. आज गरज आहे, आज पोटात अन्न पाहिजे, आज घरात आज चूल पेटली पाहिजे. 8 महिन्याने पैसे दिल्यानंतर काय होणार आहे माहिती नाही. आणि हेच सगळं उद्धव ठाकरे आता जनतेच्या समोर आणणार आहेत, महाराष्ट्राच्या समोर आणणार आहेत. आणि म्हणूनच उद्धव ठाकरे म्हणाले, मी बळीराजाच्या पाठीमागे उभा राहणार आहे, काहीही झालं तरी आता मी बळीराजाच्या पाठीमागे आहे. जेव्हा आमचं महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि मी मुख्यमंत्री होतो म्हणजे उद्धव ठाकरे, तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना असाच जेव्हा दुष्काळ सगळा बळीराजावर संकट आलं तेव्हा उद्धव ठाकरे असं म्हणाले, मी कसलीही म्हणजे काय पंचनामे करा किंवा तो शेतकरी कुठला आहे, त्याची जमीन किती आहे, त्याचं किती नुकसान झालेलं आहे, हे काहीही न बघता आम्ही 2-2 लाखाची मदत केली आहे. आणि हे खरं आहे. कधी कधी तुम्हाला पंचनामे किंवा जे काही तुमच्या तरतुदी असतात ना, या बाजूला ठेवून पहिली धाव घ्यावी लागते. त्या शेतकऱ्याचं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान आधी भरून द्यावं लागतं, मग नंतर पंचनामे करू, मग नंतर पंचनामे होतील. आता तर महायुती सरकार काय म्हणतंय, केंद्राकडनं पथक येतंय पंचनामे करायला. आता पथक येऊन काय करणार आहे? पाणी वाहून गेलं, पाणी जिरलं, शेतीची अवस्था जी आहे ती फक्त ते बघून जाणार. बरं, दौरा किती दिवसाचा आहे केंद्रीय पथकाचा? 3 दिवसाचा. 3 दिवसात एवढ्या मोठ्या टापूमध्ये ते कसं काय त्याचं सगळ्याचं निरीक्षण करणार आहेत, काय नेमका पंचनामा करणार आहेत देव जाणे. पण केंद्रीय पथक येणार आहे. त्यापेक्षा केंद्राने पथक पाठवण्यापेक्षा केंद्राने मदत पाठवली ना तर ती आत्ता बळीराजाच्या उपयोगी येणार आहे. आणि हेच उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेतनं ठणकावून सांगितलंय आणि हेही सांगितलंय की महायुती सरकारला आम्ही झोप लागू देणार नाही जोपर्यंत बळीराजाची कर्जमाफी होत नाही, जोपर्यंत बळीराजाला पीक विमा मिळत नाही. त्यांनी पीक विम्याचं एक उदाहरण सुद्धा दिलंय. पालघरमधल्या काही शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम म्हणून किती पैसे मिळालेत? 2 रुपये 30 पैसे. चेष्टा करताय का? काय कारभार म्हणजे महायुती सरकारचा नेमका कारभार काय चालू आहे हेच कळत नाहीये. आणि म्हणून मी म्हटलं की उद्धव ठाकरे आता ऍक्शन मोडमध्ये आले. महाविकास आघाडी, विरोधी पक्ष काय करायचं काय त्यांच्या त्यांच्या पद्धतीने प्रत्येक पक्ष आंदोलन करेल, जे काही करायचं ते करेल. पण आता उद्धव ठाकरे मात्र शांत बसणार नाहीत हे उद्धव ठाकरेंनी आज सांगितलेलं आहे. महायुती सरकारला इशारा दिलेला आहे की जे करायचंय ते आत्ताच करा, नाही तर आम्ही तुम्हाला स्वस्थ बसू देणार नाही, तुमच्या खुर्च्यांवर आम्ही तुम्हाला स्वस्थ राहू देणार नाही. बळीराजाला त्याचं जे नुकसान झालंय ते नुकसान भरपाई त्याला वेळेत मिळालीच पाहिजे. एकीकडे हा प्रश्न, एकीकडे मतदार याद्यांमधला घोळाचा प्रश्न आणि या सगळ्या फ्रंटवर शिवसेना उद्धव ठाकरे गट हा लढतोय आणि आता तर आक्रमकतेने उद्धव ठाकरे हे पुढे आलेत. आणि म्हणून मी म्हटलं की उद्धव ठाकरे आता ॲक्शन मोडमध्ये आलेत आणि उद्धव ठाकरे जेव्हा ॲक्शन मोडमध्ये येतात तेव्हा सरकारचं तोंडचं पाणी पळालेलं असतं. आणि म्हणून मी माझ्या या व्हिडिओला जे शीर्षक दिलं की उद्धव ठाकरे बांधावर, भाजपला बसवलंय धाब्यावर. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अर्थात आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स तर जरूर करा. धन्यवाद.